कोरला या काळजात मामा तुमचं नाव, कशी बशी नाव माझे किनाऱ्याला लाव. जीवनाच्या अंती एक प्रायचित्त वाव, मामा तुम्ही हो मला सांभाळून घ्याव. नाही गोडी जीवा भावा, मामा करतो तुमचा धावा. माझं मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा. असं मै बाप, मामांची सेवा करा. अमावस्येचा भंडारा मोठ्या जोमानं करा. मामांच्या दरबारामध्ये अन्नदान करा. मामांच्या दरबारामध्ये केलेलं अन्नदान कधी वायाला जात नाही. ही मामाची ताकद आहे मै बाप. या मामांची सेवा करा. आपल्या संपत्तीतला थोडा का होईना भाग देव कार्यासाठी खर्च करा. मामा कधी कुणाचं उदार ठेवत नाही. मामांची सेवा करा, मामांचं नामस्मरण करा. एकदा सर्वांना विनंती आहे, एक दोन मिनिटं मामांसाठी सर्वांनी हातवरती करून मामांचं गोड भजन करायचं. सर्वांनी हातवरती करा.
हॅलो. आ बाळू मामा, बाळू मामा, बाळू मामा,
बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावाने, सत्या देवीच्या नावाने, विठ्ठल देवाच्या नावाने, बोला बोला देवा बाळू मामाच्या नावाने, जय बाळू मामा. असं माय बाप, कीर्तनाची वेळ आपली झालेली आहे. जर कीर्तन करताना कोणाला चुकीचा शब्द गेला असेल तर उदार अंतःकरणाने मला क्षमा करा. जे काय बरोबर आहे ते घ्या. करावी तैसी केली कटकट, वाकडी कणित देव जाणे. जे काय बरोबर असेल ते घ्या. माझ्या कीर्तनातून जे चांगलं आहे ते घेण्याचा प्रयत्न करा. मी प्रत्येक कीर्तनामध्ये सांगतो, जे चांगलं आहे ते घ्या, जे चांगलं आहे ते घ्या. लोकांनी माझी चप्पल नेली, अर्थ चांगला घ्या. हा, मामांची सेवा करा, मामा मेवा दिल्याशिवाय राहणार नाही. मी मामांची सेवा करतो. ऐका, मामांची एक नंबर पालखी, चार नंबर पालखी, दहा नंबर, अकरा नंबर, चौदा नंबर, पंधरा नंबर, सोळा नंबर, सतरा नंबर या पालखींवर माझी कीर्तन होत असतात महाराज. मामांच्या मंदिरावर कीर्तन असतात, श्राद्धाची कीर्तन मला भरपूर असतात. मी मामांची सेवा केली, मामांनी मला आशीर्वाद दिला. तुम्ही मामांची सेवा करा, मामा तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. सुंदर अशी साऊंड सिस्टीम ते आमचे लव्हे मामा, आचारी मामा, पुजारी मामा, सर्व सेवेकरी, सर्वांना साथ द्या. कीर्तन सेवेसाठी साथ देणारे सर्व मानकी गावचे सरपंच असतील, सर्व सर्वांच्या चरणावरती वेळ झाली मावशी, आता नको. सर्वांचं मनापासून आभार. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली.
हा तुकाराम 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 तुकाराम. विठ्ठल जय जय विठ्ठल. हा बोलिलेले तोर वेडे वाकोरे उत्तर करा क्षमा अपराध महाराज. हा नावे उच्चारिला दे कारणी आकुळ करा क्षमा अपराध महा. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया प्रेम करा करा क्षमा अपराध महाराज. ज्ञानदेव.